मागील काही दिवसामध्ये दिलीप वळसे पाटील यांची प्रकृतीबद्दल चुकीच्या बातम्या माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यावर वळसे पाटील यांनी प्रकृती अगदी ठणठणीत आहे, विरोधकांनी चुकीच्या बातम्या पसरू नये, सध्याच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री जी काही जबाबदारी देतील ती समर्थपणे सांभाळण्यास आपण तयार असल्याचं वळसे पाटील यांनी सांगितलं आहे. मंचर येथे माध्यमांशी ते बोलत होते. परभणी हिंसाचार प्रकरणाबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं की आज दिवसभरात कामात असल्याने मला घटनेची पूर्ण माहिती नाही, मात्र संविधान हे सर्वोच्च स्थानी आहे आणि त्याचा मान राखणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे आणि जर एखादी घटना घडली असेल तर त्यावर संयम राखणे सुद्धा गरजेचं असल्याचं वळसे पाटील म्हणाले. दोन दिवसापूर्वी पडळकर आणि खोत यांनी देशाचे सर्वोच्च नेते शरद पवार यांच्यावरती सुद्धा टीका केली होती. यावरती विचारलं असता राजकारणात एक सुसंस्कृतपणा असतो, पवारसाहेब हे देशातील मोठे नेते आहेत, त्यांच्यावर अशी टीका करणे योग्य नाही, खोत आणि पडळकरांनी यापुढील काळात काळजी घेणं गरजेचं आहे, असा सबुरीचा सल्लासुद्धा वळसे पाटील यांनी पडळकर आणि खोत यांना दिला आहे. मंचर येथे पत्रकारांशी बोलताना या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली. पाहूयात नेमकं वळसे पाटील काय म्हणाले.
जे काही म्हणजे काल आपण बोलला आहात एका ठिकाणी की तब्येतीच्या बाबतीत असं काही नाही आहे, तब्येत माझी व्यवस्थित आहे आणि मंत्रिपदाच्या बाबतीत काही हालचाली आहेत आपल्या, किंवा तुम्ही त्या संदर्भात काही बोललात पुढे?
नाही नाही, माझ्या तब्येतीला काही झालेलं नाही. माझी तब्येत एकदम उत्तम आहे आणि मी पूर्ण कार्यक्षमतेने काम करतो आहे. त्यामुळं त्याच्या संदर्भात ज्या काही बातम्या आल्या तर त्या बातम्या शंभर टक्के चुकीच्या आहेत आणि पक्षातले नेते जी जबाबदारी देतील ती जबाबदारी पार पाडायला मी तयार आहे.
आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून जलसंपदा मंत्रिपदाचं एक मागणी होती, तर त्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न आहेत का?
नाही नाही, त्या असे प्रयत्न कोणी करत नाही आणि तसा प्रघात पण नाही आहे. हा स सर्वस्व अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे.
आज परभणीमध्ये एक दंगल उसळली आहे, संविधानाच्या संदर्भातले हे पडसाद आहेत, तुम्हाला त्याविषयी काही माहिती आहे का? त्याबद्दल काय सांगाल की कशा पद्धतीने संयम बाळगला पाहिजे?
नाही, मी काही बातमी पाहिली नाही, परंतु संविधान हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून एक अतिशय महत्त्वाची बाब आहे की ज्याचा आदर सर्व देशामध्ये आणि जगामध्ये केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं हे संविधान अशा प्रकारे कोणीतरी राजकारणासाठी काहीतरी करणं बरोबर नाही, म्हणून सगळ्यांनी संयमाने वागलं पाहिजे आणि अशा प्रकारची कृती करता कामा नये. या कृतीचा मी निषेध करतो.
सर, खोत आणि पडळकरांनी काल पवार साहेब खूप एकेरी टीका केली, तुम्ही कसं पाहता एक ज्येष्ठ नेत्यावर कसं योग्य आहे?
खरं तर राजकारणामध्ये एक सुसंस्कृतपणा आणि सुचिता असावी लागते. आणि पवारसाहेब एक देशातले मोठे नेते आहेत, त्यांच्यावर अशा प्रकारची टीका करणं हे योग्य नाही. त्यांनी यापुढील काळामध्ये सामंजस्यानं समजून घेऊन बोललं पाहिजे.
Okay sir.